पहलगाम येथे धर्म विचारून मारलं का याबाबतचं सत्य माहीत नाही, असं शरद पवार म्हणाले. आधीच्या घटनांमध्ये धर्मावरून चर्चा नव्हती, आता चर्चा का, असा सवाल त्यांनी केला. तर पवारांनी मृतांच्या आप्तेष्टांकडून घटना ऐकावी, असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलाय. यावर बोलताना काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले म्हणाले की त्यांच्या परिवारांना आता विचारण्यापेक्षा ही घटना झालीच कशी, याचा खरा दोषी कोण याच्यावर आत्मपरीक्षण करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वेळ आहे, असा टोला काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी लगावला. भाजपने जो विभाजनवाद निर्माण केला त्याची फळं आम्हाला भोगावी लागतायत, अशी जनमानसांची भावना आहे. यामध्ये आम्हाला पळायचं नाही, अशी भूमिका काँग्रेसची आहे. मात्र या घटनेचे जशास तसं उत्तर द्यावं, असं वक्तव्य आमदार नाना पटोले यांनी केलं.
फडणवीसांनी हे सगळे त्यांच्या आप्तपरिवाराला विचारण्यापेक्षा खरं तर ही घटना झाली कशी आणि या घटनेला खरा दोषी कोण याच्यावर आत्मपरीक्षण करायची फडणवीसांची वेळ आहे. राहिलं घटना झाल्यानंतर काश्मीरच्या मुसलमानांनी जे त्या ठिकाणी देशहिताचं कार्य केलं ते मुसलमान हिंदू म्हणून नाही, हे जे विभाजनवाद जो या देशामध्ये भाजपने निर्माण केला त्याची फळं आता आम्हाला मिळतात आहेत अशा पद्धतीची लोकभावना आहे. त्यामुळे काँग्रेसची भूमिका याच्यात पडायची नाही आहे, या राजकारणातही पडायची भूमिका नाही. काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की जशाचा तसं उत्तर देशाच्या सरकारने द्यावं, आम्ही सरकारच्या पाठीशी आहे.
जिल्ह्यामध्ये अनेक लोक.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.